यो असं इतनी खुशी हमें आज तक नहीं हुई. बघा भाई तिकडे करताना तिकडे सापडलाय. हे बघा आम्ही बाईने आपल्याला आहे केलाय आणि ते जरा खुन्नस बघते आमच्याकडे. मी अनुस वाईल्ड कॅमेरे चालू झाला ना माझी बापूच. काय थांब आहे ग. आणि आपण आज सकाळ सकाळ आलेले आहेत या ठिकाणी. ठिकाणचं नाव आहे मामाची वाडी इन the Virar मेरी जैन. आणि हे बघा तिथे चालल्यात आणि मी इकडे आहे. मी पण चाललो त्यांच्या मागे मागे. जर मागे राहिलं तर शूट करा बरं पडतं ना, माणसं पण येतात मध्ये मध्ये ही. आणि असंच आपण आला सकाळी फिरायला, आपल्या ताईकडे फिरायला पाहिजेत ना. हे बघा. आणि पाऊस आलाय जोरात. मी मोबाईल काढला बाहेर. हे बघा, एक कवर पण घेतले मोबाईलसाठी, कारण की आपल्या मोबाईलमध्ये एक थेंब पाणी पडला तर मोबाईल खिची, त्याच्यामुळे जरा जरा थांबायला लागते. आणि पाऊस आला तर मग तुम्हाला फुटेज पुढची भेटणार नाही आणि मग परत आपला ब्लॉग अधुरा राहील ही. आणि विषय असा की झाडं जाम मोठी मोठी झाल्यात. पहिले एवढी मोठी होती, आता बघ अशी उंच उंच झाल्यात. आणि हे लगेच मोबाईल काढल्याने फोटोशूटसाठी. आणि हा भाऊ, हा सुमित, हा हार्दिक, हा चिंटेश. आणि दाखवतो तुम्हाला पुढे. तिकडे कुत्रा पण आहे, तो तिकडे तो बघा, दिसला का तो कुत्रा तिकडे आहे. आणि बघूया आपण अजून काय इकडे खासियत काय, काहीच नाही. आज लोक मिळत नाही. दिसतो का बरोबर मी?
बरोबर आहे.
अरे भाई बस का. आणि आज लोक पण कोणी एवढे मिळत नाही, म्हणजे आपण बिंदास फिरू. जास्त आपल्याला थांबायचं मिळत नाही, कारण की पाऊस बिऊस चालू आहे, आपण जायला परत भेटणार त्यासाठी. आणि हाय ये हे बघा आम्ही ये. आणि बघू आणि पाणी ब्लॉग आहे ते बघा. माझ्यामध्ये जेटीचे तुम्हाला दोन ब्लॉग बघायला भेटले असं वाटते, कारण की दोनदा जेटीने आलो, ती सुद्धा जेटीन परत बघायला भेटले असता, पण मी घेतला नाही. काय दाखवते दहा हजार ती रो रो ती दहा हजार जेटी दाखव तुम्हाला म्हणून दाखवली नाही. परत दाखवेन तुम्हाला नंतर, टाइम आहे अजून दाखवायला. मग काय ते दाखवतो मी, काय दाखवतो ते बघा. हे बघा, हे असं काहीतरी केलं असं फिरते, असं काहीतरी सीन आहे, पण ते आता आपल्याला जमायचं नाही, पाऊस पडला ना. गाणी बघ काय बोलतो, काले तो क्या हुआ दिल वाले हे.
इथून मग राहणार हा उभा राहा.
फोटो काढायला आहे. एक मिनिट थांबा रे, फोटो काढते. आणि आपला फोटो फोटो काढून दाखवला, फोटो दाखव. हे बघा माझा फोटो ये. चालेल तो बघा. अरे हे बघा, मावशी जर व्हिडिओ बघत असेल तर हा बघ, हा बघ फोनवर चालला, हा बघ, हा बघ तुझा फोन, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ फोनवर चाललाय.
तू ये बता तू मेरी है की नहीं? तू ये बता तू मेरी है की नहीं?
बघत असेल तर बघ, त्याला काहीतरी सांग.
हे बघा, हे समित जिंदा भाई जिंदाबाद.
हे तुम्ही पहिल्यांदा मामाचा फोटो चांगला आलाय.
आणि हार्दिक पांड्याला कसला गम झाला का माहिती नाही, पण भाई अरे हात ना थोडा आपला पहिला ब्लॉग मध्ये आलेला आहे भाई. आणि हे बघा वातावरण, बघा वातावरण ना मेरी जान.
वातावरण बघा,
आणि हाय कुत्ता पायडे इकडे इकडं, हे बघा
हे दोघांचे चेहरे मिक्स होतात.
इकडे भाई, बच्चू भाई, बच्चू भाई थांब, हाय कसा काय, ठीक ठाक, बस बस बस, अरे बस एवढा नको, तू पण ये, तू पण ये ना भाई, तो पण नाही. हा इकडे एक रागावलाय, त्याला धोका दिला म्हणून काय जात नाही परत.
आहे
आणि तिकडे ए की हे आहे ना किल्ला आहे, अर्नाळाचा किल्ला, हा बघा इकडे थांबा असं दिसतो तुम्हाला.
झालेला आहे.
हा तो अर्नाळा किल्ला तिकडे आहे, हा अर्नाळा बीच ह्या साईडला, ही मामाची वाडी. आणि तुम्हाला जेटी दाखव, जेटी तुम्हाला ती तिकडे जेटी भेटेल. आणि ती जी होडी दिसते त्याच्या त्या साईडला तुम्हाला भेटेल केला बीच. भाईने आपल्याला आहे केलाय पाऊस आला भाई, हा आला बघू आपण खोलू. आणि वारा जोरदार आहे, तुम्हाला आता आवाज येईल माझ्या मते त्याचा तसा. जास्त लोक नाही, दोघं तिघं जण कोणतरी आहेत. आणि नेहमीप्रमाणे बीचवरती हे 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 भेटेल का? आहे का त्याच्याजवळ? हा एक काढून एखादा काढू आपण त्यात, एखादा भेटते का बघू त्यामध्ये. जाम मारतो. ये आणि पाऊस आलाय, माझ्या मते कॅमेरा बंद होईल. अरे अरे यो असं कर, असं कर. फोटोशूट चालू. आणि आपल्या मोबाईलवरती कॅमेरावरती पाणी पडलेलं आहे, समुद्राची लाटा बघा, वारा जोरदार आहे. तुम्हाला आवाज येईल का माझा माहित नाही, माझा आवाज माहित नाही, पण आवाज आपला चालू आहे. आणि हे बघा मी काय घालून आलोय बघा बीचवरती, काय करणार, मजबुरी का नाम आपको पता ही रहेगा. बघा पाऊस, गर्लफ्रेंडने बॉयफ्रेंडला दिलेलं कॅडबरीचं कवर मित्रा बघा, काय आता बोलून फायदा नाही मिळत. हे बघा, आणि हे बघा हे पण आहेत, हे पण आपल्या नर्सरीत भेटलेले आहे. आता ते पण आले बीचवरती फिरायला जोड्या जोड्याने, ते जोड्याने आहेत, ते पण जोड्याने आहेत, ते पण जोड्याने आहेत. आणि हा माझ्या मते याचा ब्रेकअप झाला आहे, ती जरा मागे फिरते, हे दोघं जोड्याने, ते दोघं जोड्याने आहेत, ते पण जोड्याने. आणि हे बघा ते मस्ती झाले, मस्ती झाले बघा बीचवरती आल्यास आहे बाबा. हे बघा जोडी जोडी ह्यांची, हे बघा बांधून ठेवले, हे बघा बांधलेले जोड्या, जोडे बांधलेले आहेत. आणि ते जरा खुन्नसमध्ये बघते आमच्याकडे, काय विषय आपल्याला माहिती नाही मिळत, जरा खुन्नसमध्ये बघते. ती जर आली तर आपल्याला इकडनं या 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 बघा आणि त्यांचे मालक पण ते बघा मालक तिकडे आहेत. आणि हे बघा सगळे डर का माहोल सब तरफ से, सगळे घाबरत ते त्यांच्याकडे बघतात बाबा परत तर करायचं काय. आणि तिकडे एक झाड पण आलेलं आहे बाबा बारकूचं छोटूस. चला बघा पुढं काय असेल ते जास्त काय भेटणार तुम्हाला जे असेल ते बघा. आणि हा बघा हा बघा हा कावला बघा जाग्यातच उडतो बिचारा, काय काय स्ट्रगल करायला लागला. हा बघा आला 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 पुढे आला पुढे गेला परत मागे.
कष्टाशिवाय पर्याय नाही.
कष्ट बघा किती झाले, गेला बिचारा आता परत गेला. सांगतो जमणार नाही मला
हा समजलं पुढे जावळे.
भाई, परत गेला भाई. कजन तिकडे उडत होता. हा बघा हा पण आहे, हा बघा हा बघा. अरे तो बकलाच आहे, कुठे कावला बोलतोय त्याला, कावला तिकडे गेला. बोट हरवली. आणि हा बघा हा बघा परत आलाय भाई आपला कावला भाई. सगळीकडे गोरे गोरे काय दिसत मला माहिती नाही, मी पण गोरा दिसत. हो हो हे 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 वा क्या बात आहे. काय चालू आहे चालू आहे. आहे बोट बघा बोट बघा बोट बघा बोट बघा बोट बघा, ती पण स्ट्रगल करते. तेव्हा बोट इतनी खुशी हमें आज तक नहीं हुई. बघा भाईला कडक खुश झालाय. बघा धावतो बघा. आणि हा सुमित भाई एम बी बी एस नमस्कार.
नमस्कार.
एडिटर ऑन the माहिती ना मला पुढचं काय, <laughs> on the way, editor on the way. भाईचं चॅनलचं now editor on the way आहे. जाऊन सर्च करा, सबस्क्राईब करा भाईला. माझे सबस्क्राईब दोनशे नाही मिळत ना भाई. <laughs> आता बघा भाई मारून बिरून भेटते का बघ ना. काय लाट हार्दिक चिंबोरी भेटे की चिंबोरी बघ, चिंबोरी बघ ना कुठे दिसते.
हा
आम्ही बघायला लागलो तिकडे चिंबोरी वगैरे काय भेटते का.
हे शंख बिंक बघ ना, दाखव ना एखादा. ते काय माहिती आहे का तुला?
माहित नाही.
मला माहिती आहे पण ते काय आहे ते. फेकलं त्यांनी. हे गेले बघ. चल चल ए दादा पांडेश्वर चल. मग तुला कसं वाटतंय? तुझा आज क्लास आहे, तुला कसं वाटतंय?
खूप वाईट.
खूप वाईट वाटते भाईला, खूप वाईट वाटते. काय भाईचा आज क्लास आहे ना, आम्ही आल्या. आता काय करणार, भाईचा क्लास आहे, भाईला जायला लागेल. शाळा चालवणार रे.
हा,
कॉलेजला गेला भाई आपला, मोठा झाला आणि या शाळेत गेला बघा. हा शाळेत काय काय हो, भाईचे पाय जसे चालतात तसे भाई बघा. वा ए जादू.
या पहिलेच पाहिजे.
आणि बघा हे त्या जोडप्यांचे पाय आहेत जे तुम्हाला जोडपे दाखवले मी.
आता दुकान आली ती.
हा ए मेरी जान. भाई बघ ना काय ते दाखव ना त्या काय करतो?
काय फोटो लपले
पाऊस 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 पडतो रस्ता काय नाही. भाईने छत्री नाही घेतली खराब करायला. बघ बघ हे बघ बघत हे बघ छत्री खराब करायला लागला बघ.
काय भेटतच नाही.
हा आम्ही इकडे साठी कचराच बघायला, कचराच आहे. वाऱ्या पाण्याने वाहून आलेला कचरा. भेटलं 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 भेटलं.
या काय बघ आपण वा छोटूसा ए ए ए कुठे आला?
बाकुशी चिंबोरीचा चिंबोरीचा पिल्ला आहे वाटते.
थांब थांब.
चिंबोरीचा पिल्ला आहे. छत्री जरा द्यावा तुला घे, तुझ्या साईडला घे छत्री, तुझ्या साईडला, तुझ्या साईडला. हा हे बघा, हे पल बघा पल. अरे छत्री कशाला खराब करतो? गेली चिंबोरी गेली.
तुम्हाला पाहिजे.
काय तरी देतो तर तुम्हाला, पण तुम्हाला दिलं नाही, जाऊ दे. काय तुम्हाला माहिती. नवीन स्टाईलची चप्पल ए हे बघा, नवीन स्टाईलची चप्पल पुन्हा पाहिजे का?
हे बघा हे बघा हिरण मस्की आहे, पाहिजे तर बोला.
इलॉन मस्क.
बघून वाटते शंभर वर्ष पहिल्याचे आहे.
हा ही माझ्या मते ना इकडे ते जुने ते युद्ध चालायचे ना त्या टायमाचे आहे.
थांबा बघू दे मला ती. I I हो हो हो
हे बघा जुने युद्ध चालायचे त्या टायमाची चप्पल आहे. एखाद्याची युद्ध करताना ती निघून पडायला आहे त्या त्या सगळ्या. हे बघा
हे बघा काय डिझाईन किती हवेलीची.
हे बघा त्या टायमाची चप्पल बघा केवढी भारी.
पाहिजे तर फोन करा.
बघा हे बघा डिझाईन बघा काय भारी आहे. शंभर वर्ष जुनी चप्पल आहे ती, तुम्हाला माहिती नाही पण.
अरे चला की गेले तुम्ही.
हे बघा हे पार तिकडे पोहोचतात, आपण इकडे टाइमपास करायला लागलाय.
चिल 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 चिल.
हे बघा, हे बघा, पाणी बघा, पाणी बघा.
पाणी भरती चालू आहे, सध्या पाणी वरती चालू आहे.
चालू आहे दादा.
हो, आणि पावसाचं पाणी पण कंटिन्यू चालू आहे. मोबाईल तसाच बाहेर काढलेला आहे आणि जरा कॅमेरा थोडा मी एकदा बंद करतो, कारण की जर डिव्हाइस बंद झाला तर अख्खी शूटिंग डिलीट होत नाही ना, त्याच्यामुळे मी एक मिनिट स्टॉप करतो, परत चालू करतो. काय कावला दाखवतो परत, काय कावला कुठे गेला गेला बघा. परत एक ते समुद्रामध्ये ना का ते त्याच्यामध्ये होड्या ठेवायच्या आतमध्ये, ते पायरेटवाल्या पिक्चर मध्ये दाखवतात ते. हे बघा ह्याच्यामध्ये बोट आहे, पण तुम्हाला दिसणार नाही, मला दिसते ती. आणि बघा ही पण जाम त्या टायमाची ती एक बोटीतून वाहून आलेली आहे. बघा बघा पाणी आला, पाणी पण आला.
अरे बा, पाणी आला, पाणी आला.
आणि आपली बोट ही बघा, त्याच्यामध्ये बोट आहे, तुम्हाला दिसली ना? हा दिसली असेल, मला माहिती आहे. तुम्ही शाने असते तुम्हाला दिसेल ना. आता काय भाई दाखव रे काहीतरी.
ह्याच्यामध्ये मोठे असेल तर आम्ही अमीर होतील.
हा आम्ही अमीर होती, पण आमचा ते एवढा लाभ नाही ना मिळत, आम्ही अमीर होणार. भाई बस नको अमीर व्हायचं नाही आपल्या, चल. आणि काही बघा किती तुम्हाला दाखवतात. हे बघा, हे बघा एवढा पाऊस वारा चालू आहे. हे बघा इकडे बोट, इकडे मच्छी पकडायचं काम चालू आहे. हे बघा काय चाललंय बघा, हे बघा काय रे,
हे बघा, हे बघा, हे बघा.
काहीतरी घेऊन आला.
ह्याच्यामध्ये आहे का माहिती?
हा पकड हातात, हा पकड हातात, हा काहीतरी आणलंय. हे सोन्याचं वाटते. हा वाटते मार खाणार वाटते घरी जाऊन. हे बघा काय चालेल चालल्यात. व्हिडिओ बघितल्यानंतर याला मार भेटणार वाटते. कावला परत आला, मग दाखवतो कावला. हा बघा तो जाऊन इकडे गेला. बघा इकडे कोणाला शिंपल्या वगैरे पाहिजे असेल आपल्या मित्रांसाठी तर इकडे आहेत, तुम्ही इकडे शोधून घेऊन जाऊ शकता, मला चांगल्या फ्रीमध्ये भेटून जातील. एक सगळ्यात भारी गोष्ट तुम्हाला सांगतो, फिश स्टँड ना, फिश स्टँड त्याच्यामध्ये ही वाळू घेऊन जायची ती टाकायची.
हे बघा, हे बघा, इकडे जादू टोना केलेला आहे.
आणि हा इथे कुठे जादू टोना केलेला आहे, पण आम्ही तिकडे जादू टोण्यात जात नाही, कारण की तोना तोना झाला तर मग आमची वाट लागेल ना, म्हणून आम्ही तिकडे जात नाही. आम्ही चाललो चाललो आम्ही.
व्हिडिओ मध्ये हा नखरे करताना तिकडे सापडलाय. आणि भाई बिचारे इकडेच फिरतात, जादू मंत्र झाला वाटतं यांच्यावर. स्ट्रगल बघा, स्ट्रगल बघा. बारा त्या साईडला. आता बीचवर तर आम्ही काय आलेले टाइम नाही मिळत नाही तुम्हाला भाई. ह्याच्यामध्ये चिंबोरी असते ती धावणी, ती मला छोटी दाखवली ना, ह्याच्यामध्ये भेटते ती तुम्हाला दाखवली आहे का कुठे आहे?
हे बघा, राम सेतूचा दगड इकडे आले आहे.
आहे हा हा बघा, अरे हा बघा साप पूर्ण हलका रामसेतूमधला दगड आहे.
राम हल काय बघा.
हा बघा एक हाताने उचलला. अरे बघा, हे बघा, हे दोन तीन वाहून आले ते बघा. हे बघा एका हाताने उचलतो भाई, इज्जत कशाला घालवतो, एकाच हाताने उचल ना. पाण्यात टाकून दाखवतो का? पाण्यात टाकून दाखवतो आम्ही आता. हा बघा वजन आहे, खोटं वाटत बघा, वजन आहे बघा, खड्डा पडला.
कुठे?
पाण्यात टाकून दाखव. हा अरे हे आरामात. आणि स्ट्रक्चर बघा भाई. आणि भाई एका हातात चला आणि छत्री बघा इकडे टाकली. चल पाण्यात टाकून दाखवतो तुम्हाला आता आपला हार्दिक करू. अरे अरे आराम. आता पाण्यात टाकून दाखवतो, पाण्यात तरतो का बघा तुम्ही. तुम्हाला ओरिजिनल दगड इकडे वाहून आलाय एवढा लांबून. अरे भाई थकला का? थांब ना, दाखव ना जरा. भाई थकला भाई, समजा मला जरा आता जरा जायला लागेल. अरे हा हा बघा. अरे भाई काय मध्ये टाकायला पाहिजे होता ना, तरेल कसा काय तो. जाते जाते मध्ये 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 फेक, मध्ये फेक, मध्ये फेक, मध्ये फेक, मध्ये फेक. हा आता बघा हल्ला बघा, आता बघा कुठे गेला, ए कुठे गेला.
बघा वाहतोय कसा.
हा बघा, हा बघा तरतो बघा, वाहतो बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, अगं हात चाललाय बघा.
हे बघा वाहतोय बघा. बघा वाहतोय कसा.
हा बघा भात इकडे आला बघा, ते बघा आता मध्ये फेकलेला भात बघत कुठपर्यंत आलाय. हा बघा दिसला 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 आलता दिसला. परत बघा, येऊ दे येऊ दे येऊ दे. हा हा बघा हलतो बघा, हा बघा बघितला. अरे ओरिजिनल दगड सापडला. अरे टाकून गेला. अरे काय माणूस आहे रे. हा बघा हा पोराला फेकून मी पण जातो त्यांच्या मागे धावत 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 धावत. आणि हे बघा, अरे सगळे लांब लांब पळायला, मी इकडे एकटाय. भाई वातावरण बघा तुम्ही भाई, काय झालं एवढे दिवस झाले वातावरण खतरनाकच आहे. हा बघा पाऊस कंटिन्यू चालू, वातावरण कंटिन्यू खतरनाक मध्येच आहे. आणि तुम्हाला जे व्हिडिओ बघायला भेटतील आजकालचे, तुम्हाला मध्ये हे वातावरण तुम्हाला कंटिन्यू दिसणार आहे, कारण की गेल्या काही दिवसामध्ये वातावरण तसंच तसं आहे, काही चेंज नाही. आणि त्या वातावरणामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी फिरलात म्हणून हे वातावरण तुम्हाला दिसतंय. कंटिन्यू तुम्हाला हे वातावरण दिसणार आहे. वातावरण बघा आणि ह्या वातावरणात मजा वेगळी आहे फिरायची, खरंच सांगतो.
हो.
आणि सांगतो हे बघा, कोणी केलं काय माहिती नाही. कलाकारी करणारे भरपूर असतात ना, ते कलाकारी करतात. नाव कोणत्या कलाकाराचे एक मात्र शब्द आहेत ते आपण माझ्या चुकल्या करतात. पण आता कसं व्हिडिओ काढायचा आहे ना, हात मागवू नाही शकत त्याच्यामुळे. आणि पाऊस पण येतो, हात मागवू आणि ह्याच्यात काय फायदा नाही मिळत, कपडे मागतील. आणि हे आपण दुसरीकडे चाललो का रे? किती वाजले बघ, आपल्याला निघायचं आहे, आम्हाला निघायचं पण आहे ना. भाईचा क्लास आहे ना, भाईला वाईट वाटते पण भाई काय नाही करू शकत आता. भाईला क्लासला जायचंच आहे. त्याच्यामुळे
करे तो करे
करे तो करे क्या, कहे तो कहे क्या. भाई त्या दुःखामध्ये सामील आहे, पण काय बोलू नाही शकत आता. आणि ते बघा तिकडे ते दोघांनी कल्टी मारली, ते सांगतो मी या नाही तर नको, आम्ही चाललो दोघं.
बघा, ते लोक पळाली.
हा बघा दोनशे वर्ष पुराणा भोवरा, भोवरा बघा, भोवरा अवरा कवरा न भोवरा, हो भेटला भोवरा.
भावऱ्या भावऱ्या ते साहेब बघा आपण.
हे बघा, हे बघा, इथे पक्षी, हे बघा, हे बघा, हे बघा समुद्रातले पक्षी, हे बघा. ए इज्जत ना माझी बाबुडी, समुद्रातले पक्षी बघायला भेटले. आणि तुम्हाला किल्ल्याचं दर्शन जरा अजून जरा चांगल्या पद्धतीने दिसेल असं वाट वाटतंय बघा. हे बघा दिसते का, इधर किल्ला आहे ना मेरी जान, अर्नाला पोर्ट. इकडे किल्ला आहे, तुम्हाला बघायला भेटेल किल्ला एका दिवशी. आता नाही, त्यात लागतो मनी मनी आपल्याकडे नाही मिळत, आपण नाही जाऊ शकत तिकडे. जेव्हा मनी मनी होईल तेव्हा आपण जाऊ तिकडे मनी घेऊन. काय मग आपलं काय म्हणणं आहे त्या गोष्टीवर?
हे बघा, कुत्रा कसा बघताय.
<laughs> भाई कुत्रा कसा म्हणताय बघा. हा बघा, हाच तो हाच तो आहे ज्याचा ब्रेकअप झाला आणि भाई बिचारा एकटा इकडे फिरतो. भाई कसं काय मग, ओके ना? वाईट वाटते का? वाटू द्या आता, काय नाही, बस तिकडेच.
येऊ
तो सांगतो मला एकटा बसून पण नाही देत.
येऊ का येऊ का येऊ का येऊ का येऊ का बघा कसा बघायला लागलाय.
तो सांगतो अरे जाय ना, जलेबी नमक मच्छी असा बोलतो. काय करणार? ए बाई ती चिमुरी पाहिजे होती रे मला, त्यांना दाखवलं ती चिमुरी.
आहे ना
आता जरा टाइम नाही मिळत, टाइम कमी आहे म्हणून. त्यात तुम्हाला चिमोरी आणि शिंपले विंपले काय भेटतात तर तुम्हाला दाखवले असते. जिवंत ते पण मेलेले नाही. ए आपण कुठे आलो?
घरा
अरे बरोबर रस्ता बरोबर, मागला रस्ता चुकलो का काय? बघा रिटर्नचा रस्ता हा इथे. हे बघा मस्त जागा फिरण्याची आहे, पण भाई तुम्हाला सांगतो इकडे पब्लिक खूप असते.
बाहेर आला
आज जरा कमी आहे आणि बघा पब्लिक आता हळूहळू यायला लागले.
कारण की पाऊस आहे.
पाऊस आहे म्हणून जरा पब्लिक कमी आहे, पण इकडे जाम पब्लिक असते. हा पोपटाचा आवाज, पोपट कुठे आहे रे?
गेला पोपट करून गेला.
पोपट पोपट करून गेला. आणि हे बघा काय, ए हे भाईला भेटला रे तू. भाई कसं काय मग नाश्ता पाणी कसं चाललाय?
होय,
तर बघा तो जेवायला लागलाय. हा बघा इथे, हा हा बघा.
मला डिस्टर्ब केला. चल
तो सांगतो मला डिस्टर्ब केला, जेवण पण नाही देत. आणि झाडं इकडे पडल्यात, तर लक्ष देऊन चाला बाई.
आवाज बघ, आवाज बघ, आवाज आहे का आवाज? आला आवाज?
नाही आला असेल तुम्ही बहिरे आहेत, अजून काय नाही.
नको येतो आवाज. पोपटाचा आवाज येतो, पोपट आहे. ए चल, ते गेले वाटते,
हे ते गेले.
ते गेले.
याला सोडून जाऊ असं का?
<laughs> याला सोडून जाऊ आपण.
चालेल, चालत
<laughs> भाई खुश आहे भाई, सुंदर नाही झाला भेटली तरी चालेल क्लासला.
क्लासला नाही जायचं भाईला.
भाईला क्लासला जायचं नाही म्हणत.
ऐक ऐक ऐक.
ए चल चल, ते बघ गेले भाई, तुझी गाडी ती आहे. आम्ही दोघंच आहेत, <laughs> आम्ही दोघंच आहेत. चला पाऊस पण आला आता, मी निघतो लगेच. Tata bye bye. पुन्हा पुन्हा मला बघत राहा. चेहरा तुम्हाला काला दिसणार कारण की मी कलर आपला ओरिजिनल आहे. तुम्ही बघत राहा, सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक तर तुम्ही करणार एवढं आपल्याला माहिती आहे.
नका करा. नाही करणार.
भाईने बेइज्जती केली समजा नाही करणार.
हे बघा, तिचा भाऊ पण आला इथे.
अरे पाऊस आला, जाम जोरात पाऊस आलाय. हा बघा, हा ज्याचा भाऊ आहे, ह्याचा तर त्याच्या अगोदर हे झालाय, ब्रेकअप झालाय भाई, तर जास्त जरा दुःखात आहे.
त्याचा भाऊ आलाय. पटापट जातो.
ए ती गाडी चालू झाली, झालं का?
हं, जाऊ दे, जाणार नाही ते माहिती आहे.
चला बाय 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 बाय.
पाऊस आलेला आहे.
पाऊस आला जोरात, हे बघा तुम्हाला दिसेल थोडासा मोबाईल आता ठेवतो खिशात.
मोबाईल मध्ये
बाय बाय लगेच करतो, कारण जरासाठी आम्हाला भिजायचं मिळत नाही, भिजलं परत जाऊन जाते, विषय आहे ना.
हे बघा, बांबूची झाडे आहेत, पाहिजे तर तुम्हाला घ्या.
हा ही बांबू झाडं आहेत, हा बाईसनं घेऊन जा. तर टाटा बाय बाय. ही आपली एनचुडी. टाटा.